हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी अशी आहे की पावसासंदर्भात आपल्याला ठिकठिकाणी ऊनसह आपल्याला पावसाला सुरुवात या काही जिल्ह्यामध्ये दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला शेजारील बेल आयकॉन दिसत असेल त्याला ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिले बातमी येत आहे की मराठवाड्याकडे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ऊन पण दिसत आहे. जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. मराठवाड्यातील औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही परिसरामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ऊन तर राहीलच. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि अठरा किंवा एकोणीस ऑगस्ट नंतर आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसेल मराठवाड्यामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, सर्वात मोठी बातमी येत आहे की विदर्भाकडे विदर्भाकडे आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये आज दिनांक सतरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि अठरा किंवा एकोणीस तारखेनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. अमरावती, अकोला, भंडारा, अकोट, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, करंजल, यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, खामगाव, अकोट या काही परिसरामध्ये. तर बघितलं तर खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये आणि मनमाडच्या परिसरामध्ये, धुळेच्या परिसरामध्ये पण आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे सतरा ऑगस्ट अठरा ऑगस्ट पर्यंत आणि एकोणीस ऑगस्ट नंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे या काही भागामध्ये पण. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सर्वात मोठी बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि कडकडाटीचं ऊन पण राहील दिवसा आणि रात्रीचा पाऊस दिसणार आहे या काही भागामध्ये. नाशिक, अहमदनगर, इगतपुरी, जुन्नर, मनमाड, श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, दौंड, करमाळा, खेड, पुणे, जेजुरी, बारामतीच्या परिसरामध्ये आणि बार्शीच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये, तुळजापूरच्या परिसरामध्ये आपल्याला या काही ठिकाणी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ऊन तर राहीलच दिवसा, रात्रीचा पाऊस पडणार आहे या काही भागामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि एकोणीस तारखेनंतर आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. गोरेगाव, चिपळूण, खोपोली, कोकणपट्टी, मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये पण आपल्याला असंच पाऊस राहणार आहे तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा तीन दिवस, दोन किंवा तीन दिवस. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या काही भागामध्ये एकोणीस ऑगस्ट नंतर दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.